तर मुंबईकरांचा सध्याचा हा जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे elphinstone पुलावरची वाहतूक बंद होणार का, पुनर्वसन होणार का? आणि या संदर्भात आम्ही आमच्या रिपोर्टर्सकडून आणखी सविस्तर जाणून घेणार आहोत माहिती. मात्र त्याआधी आपण सविस्तर वृत्त या संदर्भातलं पाहूया. elphinstone पुलावरची वाहतूक अजूनही सुरूच आहे. स्थानिकांचा मोठा रेटा आहे आणि स्थानिकांच्या विरोधानंतर आता पुलावरची वाहतूक ही सुरूच ठेवण्यात आली आहे. 25 एप्रिल पासून पूल बंद करण्याचा खरं तर प्रशासनानं निर्णय घेतलेला होता, मात्र आधी पुनर्वसन करा आणि मग काम सुरू करा. स्थानिकांच्या भावना आहे, स्थानिकांचा विरोध आहे, त्यामुळे पुलावरची वाहतूक सध्या तरी सुरूच आहे. स्थानिकांनी प्रशासनाकडे ही आग्रही मागणी केलेली आहे, आधी पुनर्वसन करा आणि मग काम सुरू करा. त्यामुळे आता प्रशासन हे सगळं काम कसं करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहतोय स्थानिकांचं आंदोलन झालं होतं, स्थानिकांनी विरोध केला होता, या पुलावरची वाहतूक सुरूच ठेवावी, आधी पुनर्वसन करा आणि त्यानंतर हा elphinstone चा पूल पाडा. elphinstone पूल बंदला स्थगिती देण्यात आली. तर याच संदर्भामध्ये सध्या मुंबईकरांच्या भावना तीव्र आहेत आणि काय नेमकं घडतंय आणखी सविस्तर तपशील जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर असणार आहेत ओम देशमुख. ओम, आज खरं तर कालपासूनच वाहतूक बंद होणार होती असं चित्र रात्रीपर्यंत होतं, मात्र आपल्या मागे सगळी वाहनं जाताना दिसतात, हा पूल अजूनही सुरू आहे. काय काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
अनुपमा, निश्चितच जसं तुम्ही सांगितलं की अद्यापही हा पूल सुरू आहे. मी सध्या elphinstone पुलावरती आहे. दोन्ही बाजूंनी दुतर्फा या ठिकाणी जी वाहनांची रेलचेल आहे, जी वाहतूक आहे ती सुरू आहे. काल रात्री खरं तर प्रशासन आणि मध्ये एक संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली होती असं देखील आपण म्हणू शकतो. जोपर्यंत आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही, पुलाचं काम आम्ही होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतल्याच्या नंतर प्रशासनानं कुठेतरी दोन पावलं मागं जात सोमवारपर्यंत हा पूल सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेतल्याचं कळतंय. सोमवारी प्रशासन आणि स्थानिकांमध्ये बैठक होईल आणि या बैठकीमध्ये या सगळ्या संदर्भात ज्या मागण्या स्थानिकांकडनं केल्या गेल्या आहेत त्याबद्दल निर्णय होईल असं कळतंय. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत काम होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा स्थानिकांनी घेतला असल्यामुळे आता कुठेतरी यामध्ये वादाची परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर प्रभादेवी आणि परळ या दोन भागांना जोडणारा हा दक्षिण मुंबईतला एक महत्त्वाचा पूल मानला जातो. जवळपास 2000 नागरिकांच्या रहिवासाचा प्रश्न या ठिकाणी या पुलाच्या कामामुळे निर्माण होणार आहे आणि आम्ही जो प्रभावित पुलाच्या कामामुळे होणार आहोत त्यामुळे आमचं पुनर्वसन हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आधी आम्हाला पुनर्वसित करा, याच भागात पुनर्वसित करा आणि त्यानंतरच या पुलाच्या कामाला आम्ही सुरुवात होऊ देऊ असं या स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे सोमवारी नेमकी काय बैठक होते आणि बैठकीमध्ये पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये या अनुषंगानं नेमकी काय चर्चा होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण त्यावरच या पुलाच्या बांधकामाचं जे काही भवितव्य असेल ते अवलंबून असणार आहे. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय होतंय हे देखील पाहणं आता खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे.
खरंय ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. त्यामुळे आता सोमवारच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
Zee 24 Taas.